खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी परिसरातील झरी वडगाव ताजनापूर एसगाव नंबर दोन येथील विविध विकास कामांचं लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. ताजनापूर येथे दहा लाख रुपये सिमेंट रस्ता, एसगाव येथे शाळा परिसरात सुशोभीकरण दहा लाख, राजमाता अहिल्यादेवी यांच्या पुतळ्याचे तसेच गावातील सिमेंट रस्ता दहा लाख, झरी येथील मारुती मंदिर परिसरात सुशोभीकरण दहा लाख, वडगाव येथे सिमेंट रस्ता दहा लाख असे पन्नास लाखांवरील विविध कामाचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, मजूर फेडरेशनचे संचालक महेश उबाळे, विनोद जाधव, ज्ञानेश्वर दुधारे, मिठ्ठू महालकर, अरुण खंडागळे, राहुल गायके, अजिनाथ साळुंखे, इद्रिस पटेल, प्रकाश नलावडे, नईम शहा, करण राजपूत, गणेश दांगोडे, कांताराम आघाडे, भगवान कामठे, मयूर फुलारे, केशव जाधव, दादाराव काळे, उपसरपंच संजय काळे, गुलाम दस्तगीर पटेल आदींची उपस्थिती होती. सय्यदलाल, MCN News, बाजार सावंगी.